दिवाळी अंक मौज दोन हजार वीस. कविता विभाग. कवी उगवतो तेव्हा. कवी यशवंत मनोहर. कवी देतो मृत्यूला पर्याय, म्हणूनच पर्याय नसतो कवीला. कवी देतो मृत्यूला पर्याय, म्हणूनच पर्याय नसतो कवीला. पर्याय नसतो कवी सुचणाऱ्या सृष्टीला आणि सृष्टीला फुटलेला पहिला अर्थही कवीच आहे. संपूर्ण अंतरिक्षाने ऐकलेला पहिला शब्दही कवीचाच आहे. हजारो वर्षांच्या तुरुंगावर निर्णायक हल्ला करणारा पहिला हातोडाही कवीचाच आहे. गुहेला अंधारातून बाहेर आणणारा पहिला संग्राम कवीचाच आहे. अज्ञानाला नागडं करणारा पहिला विजयी हातही कवीचाच आहे. पावसावर आणि उजेडावर छापलेलं पहिलं नावही कवीचच आहे. जिथून उगवला सूर्य पहिला ते आद्य मस्तकही कवीचच आहे. जीवनाला पंख देणारं पहिलं स्वप्नही कवीचच आहे. अन्यायाला आग लावणारा पहिला संतापही कवीचाच आहे. राग झाली चिराग झाली ती अनादी अवस्थाही कवीचीच आहे. जुलमी सत्तेच्या बुडाखाली सुरुंग लावणारी पहिली कविताही त्याचीच आहे. राखेतून झेपावलेला पहिला फिनिक्सही कवीच आहे. लाचारीला क्रांती शिकवणारी पहिली युद्धशाळाही कवीच आहे. कोणत्याही आदेशामुळे अडत नसतो कवीचा वारा. कोणत्याही आदेशामुळे अडत नसतो कवीचा वारा. ज्वालांच्या पाखरांचा स्मशान जागर थांबत नसतो कवीच्या झाडावरला. स्वातंत्र्यावरल्या बलात्काराविरुद्ध पहिला उठावही कवीचाच असतो. कवी होतो खांब पोलादाचा कोसळत्या गगनासाठी. कवीच होतो धोक्याचे इशारे देणारी वेधशाळा चराचराला. तो गर्दीत असतो एकटा आणि एकटेपणा दाटून असते असीम गर्दी त्याच्या. असत्यांना ज्याची वाटते भीती भयंकर, असत्यांना ज्याची वाटते भीती भयंकर, ते पहिलं महासत्यही असतो अजिंक्य कवीच. कवीच असतो संविधान दडपलेला आवाज मुक्त करणार, तोच असतो पहिला.
Sample complete. Ready to continue?